स्वागत आहे तुमचं आपल्या prashant technical या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारची रक्षाबंधन banner editing तुमच्या मोबाईलमध्ये एकदम सोप्या पद्धतीने एडिटिंग करून घेऊ शकता. तर यासाठी लागणारे जे काही plp file असेल किंवा पी एन जी मटेरियल असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही फाईल ती डाउनलोड करून घ्यायची आहे. तर फाईल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची जी फाईल आहे ती दिसून जाईल. पी टी रक्षाबंधन झिरो वन आणि झिरो टू अशा प्रकारे दोन तुम्हाला बॅनर डिझाईन इथे आपण दिलेले आहेत. तर जी काही फाईल असेल तुम्हाला ती एक्स्ट्रॅक्ट करावं लागणार. एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी त्या फाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे एक्स्ट्रॅक्ट here येईल किंवा तुम्हाला डिकम्प्रेस हे जे काही ऑप्शन असेल तुमच्या मोबाईलमध्ये ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट here केल्यानंतर जी काही फाईल आहे ती अशा प्रकारचं एक फोल्डर आहे ते त्याचं तयार होऊन जाईल. फोल्डरमध्ये तयार झाल्यानंतर फोल्डरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल आपण पी एन जी मटेरियल दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक सिम्बॉल दिसेल, त्याच्यात तुम्हाला दिसेल P T Rakshabandhan hash one dot P L P. ही जी काय dot P L P file आहे ती आपण पिक्सेल लॅबमध्ये ॲड करून एडिटिंग करून घेऊ शकतो. तर बाकीच्या अशा प्रकारचे जे काय तुम्हाला याच्यात पी एन जी मटेरियलसुद्धा दिलेलं आहे, तुम्ही banner editing करून घेऊ शकता. तशाच प्रकारचे आपण जी काय दुसरी नंबरची फाईल आहे तीसुद्धा अशाच प्रकारची दिलेली आहे. तशाच प्रकारे तुम्ही डाउनलोड करून तिला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. आणि जी काय फाईल एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर ते म्हणजे dot P L P file आहे ती आपल्याला पिक्सेल लॅबमध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर banner editing करण्यासाठी तुम्हाला पिक्सेल लॅब ॲप हे प्ले स्टोअरवर भेटून जाईल, ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओपन करायचं. ओपन केल्यानंतर ह्यामध्ये अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. तर यामध्ये जी काय आपण plp file दिलेली आहे ॲड करायची. ॲड करण्यासाठी काय प्रोसेस आहे ती प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची. त्यासाठी वरती तीन डॉट दिसतात त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओपन डॉट पी एल पीचं एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत एकदा एक न्यू विंडो ओपन होईल. वरती तुम्हाला एक दिसेल डॉट पी एल पी नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काय तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जिथं तुम्ही फाईल एक्स्ट्रॅक्ट केलेली आहे ते फोल्डर आहे ते सर्च करायचे आहे. यामध्ये त्यामधील जी काय plp file असेल ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही इथे पी टी रक्षाबंधन झिरो वन नावाची फोल्डर आहे, ते फोल्डर ओपन करायचे. त्यामध्ये परत एक फोल्डर आहे त्याला ओपन करायचे आणि यामध्ये तुम्हाला फक्त इथं plp file आहे ती दिसेल. तर ही plp file आहे तुम्हाला ह्यामध्ये ॲड करायची आहे. जर इथं plp file दिसत नसेल तर तुम्ही जे काय पिक्सेल लॅबचं ओल्ड व्हर्जन आहे, म्हणजे जे काय ओल्ड व्हर्जन आहे तुम्हाला इथं इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, त्यामध्ये ती plp file add करून घ्यायची आहे. तर plp file add करण्यासाठी त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते एक ओपन ॲडचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. ओपन ॲड केल्यानंतर जी काय plp file आहे तुमच्या बॅक साईडला ॲड झालेली असेल तर तुम्हाला फक्त बॅकचं बटन आहे प्रेस करायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आपण एकदम सिम्पल आणि साधे प्रकारची अशी बॅनर डिझाईन आहे ती या पिक्सेल लॅबमध्येच आपण तयार केलेली आहे. तर यामध्ये जेवढे काही आपण पी एन जी मटेरियल वापरले असते तुम्हाला इथे लेअरचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर गेल्यानंतर इथं सर्व जेवढे आपण पी एन जी मटेरियल वापरले ते सर्व इथे तुम्हाला दिसून जाईल. तर यामध्ये तुम्हाला जो काय असतो टेक्स्ट एडिट करायचा असतो, जो काय तुमचा इथं नावाचा शुभेच्छुकचा नावाचा टेक्स्ट आहे त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली एच्या ऑप्शनवर यायचं आहे, एडिटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं जे काय असेल नाव ते तुम्हाला आता बॅकस्पेस करून घ्यायचं आहे. बॅकस्पेस करून घेतलं मराठी कीबोर्ड करून तुमचं जे काही नाव असेल ते तुम्ही इथं टाईप करून घेऊ शकता.
अशा प्रकारे नाव टाईप करून घेतल्यानंतर इथं ओकेचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं जो काही टेक्स्ट असेल त्या टेक्स्टची साईज आहे तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेऊ शकता. टेक्स्टची जर साईज काय करायची असेल तिथं डॉट दिल, डॉटवर क्लिक करा, कमी जास्त करू शकता. टेक्स्टचा जर कलर चेंज करायचा तर टेक्स्टचा कलरसुद्धा चेंज करू शकता. टेक्स्टवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे कलरचा ऑप्शन दिसेल तुम्हाला. जेवढे काही टेक्स्टचे एडिटिंग करायचे असेल ते सर्व टेक्स्टचे जे काही टूल्स आहेत ते इथं दिलेले आहेत. कलरच्या ऑप्शनवर क्लिक करा. कलरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही कलर असेल तुम्ही याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. अशा प्रकारे चेंज कलर त्याचा करून घेऊ शकता. तर त्यामध्ये तुमचा फोटो ॲड करायचा असेल तर तुम्हाला वरती प्लस चिन्ह दिलं आहे, त्याच्यावर क्लिक करा. फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं आहे. तुमच्या गॅलरीमधले जो काही फोटो असेल क्रॉप केलेला, तो क्रॉप केलेला फोटो यामध्ये तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे क्रॉप केलेला फोटो आहे, अशा प्रकारे तुम्ही यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. इथं राईट क्लिक करा. फोटोची साईज कमी करण्यासाठी इथं डॉटवर क्लिक करून साईज आहे त्याची कमी जास्त करून घेऊ शकता आणि अशा प्रकारे इथे एक फोटो तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घेऊ शकता. तर हे काय एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही बॅनर डिझाईन तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता. हे बनवलेली बॅनर डिझाईन सेव्ह करण्यासाठी वरती एक सेव्हचं चिन्ह दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करा. सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करा. इथं जे काही डिफॉल्ट असेल तिथं अल्ट्रा करून घ्यायचं आहे. अल्ट्रा करून घ्यायचं तर सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी बनवलेली बॅनर डिझाईन आहे तुमच्या मोबाईलमध्ये एकदम एच डीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर अशाच प्रकारची दुसरी बॅनर डिझाईनसुद्धा तुम्ही ॲड करून घेऊ शकता. फक्त तुम्हाला तीन डॉटवर यायचं आहे, ओपन डॉट पी एल पीच्या ऑप्शनवर क्लिक करा. जी काय फाईल असेल ती सर्च करून फाईल मॅनेजरमधून ह्याच्यात तुम्ही ॲड करून घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे एडिटिंग करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर याबद्दल काय तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही डायरेक्ट मला कॉमेंट करू शकता किंवा इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेजसुद्धा करू शकता. तर एवढे जे काय आपण मटेरियल आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरसुद्धा अपलोड करत असतो, तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता.